हे नाटककार फक्त तुका बघित रावतले कसा नाटक करतोय, त्या पुस्तकात काय लिहिलं तर बघूचे ना, माहिती आता त्यांका काय लिहिलं आता.
बरोबर.
तुझी ह्या बघतले का हवा किंवा बोलण्याची धब. इतिहासी नाटकात बोलण्याची धब असता, सामाजिक नाटकात तुका कोमल असता, सारख्या मा तसा सांग रे.
परत सांगते, परत येते होई.
<laughs> दगा दगा, मराठ्यांनी छावणीवर हल्ला चढविला.
हे मराठी आदमी नहीं या शैतान.
असले कित्या तो पहिले तुका पाटला ते सांगतले. पाटला तुका सांगतले.
हे मराठी आदमी है या शैतान.
हे मराठी आदमी है या सैतान. सैतान म्हटल्यानंतर आवाज तुझो मोठ्यान येऊ वयो, बरोबर ना? बाकी त्या वर चढ वर चढ खाली वर करू शकता. सांग.
असा जोरदार हल्ला चढवा.
असा असा जोरदार हल्ला चढवा.
बोला अल्लाह.
बोला बोला अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. त्याच्यात या ना असे वरती हात करून आपल्या देवाकच आपण साथ घालतोय ना, त्याचीच आपण पाठीशी आता तोच देव पाठी. त्याच्यात दोनदा जर ते वाक्य घेतलं तरी तुका ना आईच्या तुका लिहून देतो नाही टाळी पडली तर तुका सांगतो तर ऐकतो.
अल्लाह अकबर असो हात नको.
हा असो.
हा असो.
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर असं दोनदा घे आणि पुन्हा तीन पावलं पुन्हा पाठी ये. पुन्हा तीन पावलं त्याच्यात तुझी असा ह्या टेजीर आणि कोण ना तुझी, कारण पहिलंच प्रवेश म्हटल्यानंतर दणक्यान आग पडावं इथून.
आखान इंगळे आगाव आहे, आखान इंगळे आगाव आहे.
मारल्यानंतर पेटात व्हाय तू.
दुश्मनाला घाबरून माघार घेऊ नका.
दुश्मनाला घाबरून माघार माघार घेऊ नका.
माघार घेऊ नका. मराठ्यांना रेतीत त्या समोरच्या दारीपर्यंत घेऊन चला.
हा हा, पुढला.
या हल्ला एक काफर लढता है.
हा.
खास खास कोई मराठा
मराठा शिलेदार जसा.
आता घे बघूया.